नाही का? नाही का? शेवटचा दिवस म्हणतो ना आपण, शेवटचा दिवस गोड करून घ्यावा.
याजसाठी केला होता हट्टहास, याजसाठी केला होता हट्टहास.
केला होता हट्टहास, याजसाठी केला होता हट्टहास.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
शेवटचा दिवस.
याजसाठी केला होता हट्टवास. नाही का? कशासाठी? याजसाठी शेवटचा दिस गोड व्हावा. कशानं? शेवटचा दिवस तेरवीच्या नावानं. हा, तेरवीमध्ये बुंदीचे लाडू वाढले, जलेबी वाढली, तो दिवस चांगला होण्यासाठी हट्टवास केला. हा? बुंदीचे लाडू शेवटच्या दिवशी 13 दिवसानं तेरवीच्या दिवशी वाढले म्हणजे तो दिवस गोड झाला का? नाही झाला. शेवटचा दिवस त्याचा गोड व्हायला पाहिजे, जोपर्यंत हो तो रागू यामध्ये आहे. रागू उडून जाण्याच्या अगोदर तो तुम्हाला अनुभवास आला पाहिजे, तो दिवस गोड झाला पाहिजे. का तो दिवस गोड होणे म्हणजे आपल्याला साक्षांकित होऊन आपल्याला माहीत होणे का आता आपल्याला पुनरपि जन्म पुनरपि मरण, जनन जठरी जनन शयन या मार्गाकडे जायचं नाही. तो होय दिवस शेवटचा गोड. आणि लोकांमध्ये कीर्ती व्हावी, नाही का? मरावे परी कीर्ती रूपी उरावी.
लोकांनी मेला हा शब्द जेव्हा निघाला त्या व्यक्तीबद्दल, तर लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहणे म्हणजे तो हे शेवटचा दिवस गोड. खाण्यापिण्याने दिवस तर दररोजचेच होऊन राहिले महाराज आमचे गोड, नाही का? असे गोड होऊन राहिले का ते आम्हाला अपचे म्हणे होऊन राहिलं. हे दिवस खाण्यापिण्याचे नाहीत, जीवाचा गोड दिवस झाला पाहिजे. जीवाचा, शरीराचा गोड दिवस नाही, जीवाचा झाला पाहिजे गोड दिवस. कारण जीवाला मृत्यू नाही, मरण नाही, जन्म नाही, काही नाही, त्याचा दिवस गोड झाला पाहिजे. या शरीराचे तर काही शरीर बनले आतापर्यंत. कोणी किड्याच्या शरीरामध्ये गेला, फुलपाखराच्या गेला, कोणी गाढवाच्या गेला, कोणी कुत्र्याच्या गेला, कोणी मांजराच्या गेला, कोणी डुकराच्या गेला. शरीर बदललं, त्याचे शरीर बदललं, पण तो आत्मा एक आहे. तो शरीर का बदलवतं? कारण जोपर्यंत येणं जाणं आहे तोपर्यंत शरीर आहे माणसाला, ते कोणतंही असो. मग येणं जाणं जर खुंटलं नाही, येणे जाणे खुंटले नाही, तर शरीर घेणेच आहे, धारण होणेच आहे. म्हणून या देहरहित होण्यासाठी आपल्याला हे भगवंतानं दिलेलं आयुष्य आहे, ते गोड करण्यासाठी हे 7 दिवस आहेत. ते प्रत्येकाकडे आहे, ते कसे गोड करून घेतले पाहिजे. ज्याला ज्याला कळलं त्याला कळलं, नाही का? ज्याला नाही कळलं ते सडलं. म्हणून इथं येत असताना हा मनुष्य जन्म आहे, याला फुकट
अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे.
जय हो.
जय हो.
ओ तू सत्संग में जाया कर, गीत प्रभु के गाया कर. तू सत्संग में जाया कर, गीत प्रभु के गाया कर. शाम सवेरे बैठ के बंदे प्रभु का नाम गाया कर. नहीं लगता कुछ मोल रे, मिट्टी में ना रोल रे. अब तो मिला है, फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. अब तो मिला है, फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे. अब तो मिला है, फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे.
मनुष्य जन्म अनमोल रे, नाही का? मिट्टी में तू मत घोल रे. अब न मिलेगा, फिर न मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. तो आता मिळाला, अब तो मिला है, फिर न मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. मानव जन्म धारण करण्यासाठी 84 लक्षाचा हिशोब तुम्हाला मी पूर्वी दिलेला आहे. पुन्हा पुन्हा त्या विषयाकडे वळायचं नसतं, कारण हा देह अनमोल आहे, याचं काही मोल. ये मानव जन्म अनमोल रे, इसका नहीं कोई मोल रे. अब ना, नहीं का, अब ना मिलेगा, फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं मिलने वाला है, नाही का? अनमोल मानव जन्म है, देह न वारंवार, तरुवर की पत्ती झडे दे बहुरी न लागे डार. ज्याप्रमाणे झाडाचं पत्त पडतंय दादा, ते पुन्हा ते झाडाला लागू शकत नाही. तसंच हा मिळालेला एकदा देह आहे, हा पुन्हा पुन्हा तुम्हाला मिळू शकत नाही. म्हणून याची अनमोल किंमत आहे, याचं मोल करता येत नाही. अनमोल मानव जन्म आहे, या जन्माचं अनमोल आहे. हा जन्म याची किंमत करता येत नाही, नाही का? याची किंमतच होत नाही.
तरुवर की पत्ती झडे, जसं तरुवर म्हणजे झाड, त्या झाडाचं पत्त तुटून खाली पडतंय, ते पुन्हा झाडाला लागू शकत नाही. तसाच हा मिळालेला एकदा देह हा पुन्हा पुन्हा मिळू शकत नाही. मग पुन्हा मिळत नाही. तुम्हाला मिळून घ्यायचं आहे तर भगवंताची भक्ती करायची नाही. तुम्हाला पुन्हा देह नाही का? अरे, जेव्हा तुम्हाला गर्भीची यातना काय सांगू नारायणा, गर्भामध्ये दुःख किती आहे नाही का, किती आहे ते जाऊन विचारा त्या गर्भातला शिशूला, काय तकलीफ असतं, काय धगधगती आग आहे. म्हणून म्हटलं संतांनी का गर्भीची यातना काय सांगू नारायणा. 9 महिने 9 दिवस तो त्या जठराग्नीमध्ये प्रदीप्त झालेली जठराग्नी त्या अग्नीमध्ये तपत असतो. त्याला जाऊन विचारा गर्भीची यातना किती आहे. हो. तर एवढं असताना हा जीव असा आहे, अजूनपर्यंत त्याला कळलं नाही. ज्याला कळलंही असेल तर तो याकडे काही वळला नाही. कथा भागवत कशासाठी असतात? कशासाठी असतात भागवत? ऐकाची तुम्ही कथा भागवत कशासाठी?
ऐकाजे तुम्ही भक्त भागवत हो, ऐकाजे तुम्ही भक्त भागवत हो.
ऐकाजे तुम्ही भक्त भागवत हो, ऐकाजे तुम्ही भक्त भागवत.
कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा, ऐकाजे तुम्ही भक्त भागवत हो, ऐकाजे तुम्ही भक्त भागवत.
कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा ऐकाजे तुम्ही भक्त भागवत, ऐकाजे तुम्ही भक्त भागवत.
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत. कशासाठी? कशासाठी म्हटलं? समोर म्हणतात महाराज, कराल ते हित सत्य करा. जे हित असल ते सत्य हित करा. म्हणून भक्त भागवत नाही का, तुम्ही भागवत ऐका, शिवपुराण ऐका, देवी पुराण ऐका, रामायण ऐका, जे काही ऐकायचं आहे दादा नाही का, कशासाठी? कराल ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्मे सर्वेश्वर पूजनाचं. इथं येऊन कोणत्या जीवाचा इथं नाही का मत्सर घडला नाही पाहिजे, हेवा घडला नाही पाहिजे आणि कोण्याही जीवाचा अपराध झाला नाही पाहिजे. मग तुमचं सत्य हित झाल्याशिवाय राहणार नाही, नाही का? म्हणून मनुष्य येतो, एक येतो एक जातो, हा आवागमन आपल्या या पिंडाले लागलेला आहे. मनुष्य येत असताना आया है सो जाएंगे, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढी चले, एक बंधे जंजीर. जो येतो दादा त्याला जावं लागतं. या भूतलावर एकही असा जीव नाही का का ही जी पाचव्या नंबरची जे सृष्टी निर्माण केली ब्रह्माजीने, याला मैथुन सृष्टी म्हणतात. मैथुनी सृष्टीमध्ये माणसाचं आवागमन आहे. येतो मरतो जन्म घेतो, येतो मरतो जन्म घेतो, ते मैथुनी सृष्टी सुरुवातीच्या दिवसाला सांगितलं तुम्हाला. म्हणून आया है सो जाएंगे, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढी चले, एक बंदे जंजीर. जो येतो तो पुन्हा जन्म घेतो, जातो, त्याच्या ठिकाणी दुसरा येतो.
जसं एक आल्यानंतर आया है राजा असो का रंक असो का फकीर असो, जो येतो नाही का तो निघून गेल्यावर त्याची जागा दुसरा घेतो नाही का. राजा रंक फकीर एक सिंहासनी चढे, एक सिंहासनावर चढतोय, एक यमाच्या जखड्यामध्ये जखडतो नाही का. एक यमाच्या जखड्यामध्ये एक सिंहासनावर जातो, म्हणजे तोही सुद्धा जाणार आहे. म्हणजे आपण प्रवासी आहोत. आपण कोण आहोत? प्रवासी आहोत आपण. कोणी म्हणत असेल का मी निवासी आहो, मी 3 मजली मकान बांधलं आणि मी त्या घरामध्ये वास्तव्य करतो, मी निवासी आहो, त्याचा भ्रम आहे तो. त्यानं समजून जावं आपला भ्रम आहे. भ्रमामध्ये माणसानं कधी राहू नये. जो भ्रमामध्ये राहिला त्यानं स्वतःचा सत्यानाश केला समजून जायचं. जो येतो तो प्रवासी आहे, निवासी कोणीच नाही. जसं एसटी मध्ये बसल्यानंतर तुम्ही प्रवासी आहे का निवासी आहे? हा? कोण? प्रवासी. आणि घरामध्ये राहणारा हा निवासी आहे का प्रवासी आहे? निवासी. इथंच तर मार खाल्ला. जो काही मार खाल्ला ना तो इथंच खाल्ला. एसटी मध्ये समजून राहिलो आपण प्रवासी आहोत आणि घरामध्ये राहून राहिलो तो निवासी आहो म्हणतो. इथं मार खाल्ल्यामुळं दुःख भोगावं लागत आहे आपल्याला. तुम्हाला मी समजवून देतो दोन्ही ठिकाणचे प्रवासी कसे आहोत. दोन्ही ठिकाणचे प्रवासी आहोत आपण. एक प्रवासी आणि एक निवासी नाही आहे, प्रवासीच आहोत. एसटी मध्ये आपण तिकीट काढलं, अमरावतीला जायचं आहे, मग अमरावतीला जायचं आहे, स्टेशन ठरलं ना तुमचं कुठपर्यंत आहे, किंवा कोणाला नागपूरपर्यंत जायचं आहे. नागपूरला जायला किती वेळ लागतो? नागपूरला कोणीच नाही गेलं अजून. किती वेळ लागतो महाराज? 3 घंटे लागतात, बरोबर आहे. तो 3 घंटे त्या बसमध्ये राहिला तो काय झाला? प्रवासी. मान्य आहे ना? मान्य आहे ना? आता तो 3 घंटे एसटी मध्ये राहिला तो प्रवासी. घरामध्ये जास्तीत जास्त 50-60 वर्षे राहील.
50-60 वर्ष कायमचा राहील का? मग तो फरक एवढा आहे, याच्यामध्ये 3 घंट्याचा प्रवासी आहे, घरातला किती दिवसाचा प्रवासी आहे? किती वर्षाचा? 50-60 वर्षाचा. मग फक्त फरक कोणता आहे? फरक फक्त काल गणना, वेळेचा फक्त फरक आहे. यामध्ये 3 तासाचा प्रवासी, यामध्ये 60 वर्षाचा प्रवासी, पण तो प्रवासीच आहे. गोपाल कृष्ण
भगवान की
जय.
फक्त कालखंडाचा फरक आहे. इकडे 3 घंटे लागतात, इकडे 60 वर्ष लागतात. पण शेवटी 60 वर्ष झाले तरी जावं लागतं 3 घंट्यात.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
बढिया.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. वा वा. पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
किती जबरदस्त प्रमाण भेटलेलं आहे. टाळ्या उद्या थोडक्यात. माझा विषय तंतोतंत चालू आहे बिलकुल. का जसे तुम्ही 3 घंट्यानं प्रवासी उतरून राहिले, हे 60 वर्षानं तुम्हाला घरातून निघायचं आहे. जिंदगी हे किराए का घर है, एक ना एक दिन
बदलना पड़ेगा.
चलना पड़ेगा,
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
निकलना पड़ेगा. मौत ज्यावेळेस.
दस्तक घेतो तुमच्या घरी तुमच्यासाठी, त्यावेळेस एक ना एक दिन घर के बाहर निकलना पडेगा. मग तुम्ही काय म्हटलं होतं? निवासी म्हटलं होतं ना? निवासी म्हणजे चिरंतर काळापर्यंत त्याला निवासी म्हणता येईल. पण तो तिथून जर जात असेल, पण त्याला निवासी म्हणता येणार नाही, तो प्रवासीच आहे. म्हणून आया है सो जाएंगे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढी एक बंधे जंजीर. म्हणून जो एक येतो तो काळाच्या घशामध्ये जातो, दुसरा त्याचा वारसदार तिथं तयार होतो. येणारा आहे तो प्रवासी आहे. आयुष्याचा प्रवास हा चालू आहे, नाही का? चालू असताना आपल्या हिताचा विचार करत नाही आपण, कशामध्ये हित. बरं, असं नाही, नाही का? असं नाही काही का हे सर्व मग तुमचे घरामध्ये जे आहेत तुमचे मित्र आहेत असं आहे का? घरातलेच खास शत्रू असतात. मुलगा, मुलं बाळं जेव्हा होतात ना, म्हणून तुकडोजी महाराजांनी छान यावरचं एक भजन लिहिलेलं आहे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, नाही का? हात लावणी नशिबाला तू मरशील ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणता बायका पोर, बघा काय म्हणतात ते. तुम्ही म्हणता बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्या डोक्यावर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून घे. हात लावणी नशिबाला मरशील टाई टाई, संसारा पायी, या संसारा पायी, संसारा पायी,
या संसारा पायी, संसारा पायी, या संसारा पायी, संसारा पायी, या संसारा पायी. जय हो.
तुम्ही म्हणता बायका पोरं, म्हणता ना आपण, हे बायका पोरं तुमची नाही आहे. हे मी नाही म्हणून राहिलो, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, तुम्ही म्हणता बायका पोरं, हे तुझ्या मागचे चोर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर. मेल्यानंतर तुमच्या डोक्यावर खापर फोडतील. हा, काय कमावलं त्यानं, नाही का? काय कमावलं त्यानं? मग हे चोर आहेत का तुमचे मित्र होय? तुमच्यावर खापर फोडतात, नाही का? तुम्ही म्हणता पैसा अडका, हा तुझा नव्हे रे बरका. तुम्ही म्हणता पैसा अडका, हा तुझा नव्हे रे बरका. मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. मेल्यानंतर माणसाच्या समोर काय असते? तिरडीच्या काय असतं? तुम्ही म्हणता ना पैसा अडका, हा तुझा नव्हे रे बरका, तरी आपण नाही का, तरी याचं घेऊ दे, त्याचं घेऊ दे, सर्वांचं घेऊ दे, नाही का? पण आपलं नाही घेऊ. सर्वाचं घेऊ, आपलं नाही देऊ. एवढं जमवता तुम्ही माया. मग महाराज म्हणतात, तुम्ही म्हणता पैसा अडका, हा तुझा नव्हे रे बरका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. म्हणून हे तर सर्व दादा नाही का, मेल्यानंतर काय सोबत येतं तुमच्या, ते मडकं सांग.